तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी एक चार बोलटे अशोक लँड घेऊन आलेलो आहे. MH 14मधून आहे. गाडी छान आहे एकदम, पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. आतून पहा, आतून वगैरे गाडी एकदम छान आहे. टायर कंडिशन मी 60-70% टायर आहे. बॉडी वगैरे पहा आतून, एकदम छान बॉडी वगैरे बांधलेली आहे गाडीची. पहा, टायर कंडिशन पण मित्रांनो छान आहे एकदम गाडीचे. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. तर मित्रांनो, ही आहे 2020ची चार बोलटे अशोक लँड. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, पेपर वगैरे पण सगळे क्लिअर आहे गाडीचे. आपण मित्रांनो 6 लाख रुपये सांगतोय. एक व्यवहार बसला 5.5 लाखाच्या जवळपास होईल. लोन काढायचं ठरलं तर एक 4.5-5 लाख रुपये गाडीवरती लोन होईल. म्हणजे एक साधारण कोणाचं 50-60 हजार रुपये लोनचं बजेट असेल तर मित्रांनो ही गाडी भेटून जाईल तुम्हाला. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. नक्की या मित्रांनो, तुम्हाला किमतीमध्ये बसल्यावर नक्की मान सन्मान मिळेल. आणि विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा मित्रांनो, तुमच्यासाठी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो मी, प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि कोणाचा आपल्याकडे बाडा दोस्त पण आहे आणि लवकरच तुम्हाला बाडा दोस्तचा पण व्हिडिओ मी टाकेल. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.